धुळ्यात नऊ डिसेंबरला ई व्ही एमच्या अंत्ययात्रेसह काढणार मशाल मोर्चा, अनिल गोटे यांची पत्रकार परिषदेत माहिती. संथागार प्रतिष्ठानच्या वतीने आदर्श माता पुरस्कार वितरण समारंभ बर्वे कन्या छात्रालयात संपन्न. विश्वरत्न doctor_babasaheb_ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनी कापडणे गावात कॅन्डल मार्च काढून अभिवादन. आणि सेवानिवृत्त शिल्पनिदेशक शशिकांत येवले यांना ज्योतिषशास्त्रात पीएच डी पदवी प्रदान. निवडणूक यंत्रणेने ई व्ही एम मशीनमध्ये छेडछाड करून धुळेकरांवर लादलेल्या आमदार आणि महाराष्ट्राच्या माथी मारलेल्या महायुती सरकारविरुद्ध शिवसेना उबाठातर्फे सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मशाल मोर्चा काढण्यात येणार आहे. यात ई व्ही एम यंत्राच्या अंत्ययात्रेचा देखील समावेश असेल. त्यात धुळेकरांनी हजारोंच्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन माजी आमदार अनिल गोटे आणि shivsena_ubatha पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केलं. कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची जबाबदारी घेऊन लोकशाही मार्गाने शांततेत हा मोर्चा आणि ई व्ही एमची अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. मोर्चा संपल्यानंतर ई व्ही एम यंत्रावर प्रतिकात्मक अंत्यसंस्कार करून निषेध व्यक्त केला जाईल, त्यानंतर सभा होईल, असंही गोटे यांनी स्पष्ट केलं. गुलमोहर शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेला माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, नरेंद्र परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. गोटे यांनी यावेळी सांगितलं की ई व्ही एमबाबतच्या विविध प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मनोहर चित्रमंदिराजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यापर्यंत आग्रा रोडवरून विशाल मशाल मोर्चा आणि ई व्ही एम यंत्राची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचं नेतृत्व शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख उपनेते माजी आमदार अशोक धात्रक, उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार अनिल गोटे, नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील हे करणार असून मोर्चा संपल्यानंतर ई व्ही एम यंत्रावर प्रतिकात्मक अंत्यसंस्कार करून निषेध व्यक्त केला जाईल. त्यानंतर त्याच ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चामध्ये नागरिकांनी हजारोंच्या संख्येनं सहभागी व्हावं, कारण आपण जर आज आवाज नाही उठवला तर भविष्यात निवडणुका होणार नाहीत. हुकुमशाहीची ती सुरुवात असेल. आपलं मत योग्य ठिकाणी गेलं की नाही हे जाणून घेण्याचा अधिकार आपल्याला घटनेने दिला आहे.
जर आज आपण गप्प बसलो तर महापालिकेचे नगरसेवक देखील नागरिक नाही तर ई व्ही एम निवडून देतील. निवडणुकीला अर्थच राहणार नाही. हे देशावरील संकट आहे आणि ते परतवून लावण्याची जबाबदारी महाराष्ट्राची आहे. देश, घटना, लोकशाही वाचविण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. हा महाराष्ट्रच हुकुमशहांना गाडू शकतो हे दाखवून देण्याची वेळ आली आहे. म्हणून हजारोंच्या संख्येने सामील व्हा, सुरुवात तर करा आणि चमत्कार पहा, असं आवाहन देखील अनिल गोटे यांनी यावेळी केलं.
संबंध महाराष्ट्रभर एकच वातावरण आहे की हा काय मतदारांनी दिलेला कौल नाही, ह्या यंत्रामध्ये मॅनिप्युलेशन करून मिळालेले हे राक्षसी बहुमत आहे. त्याविरुद्ध महाराष्ट्रामध्ये हळूहळू वातावरण तयार होते. आम्ही धुळ्यामध्ये आम्हाला लोक विचारतात की आम्ही तर मत तुम्हाला दिलं, मशालीला दिलं, दिलं कुठे? त्याचं उत्तर शोधायसाठी आम्ही सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता आग्रा रोडच्या शिवाजी पुतळ्यापासून तर महात्मा गांधींच्या पुतळ्यापर्यंत आम्ही मशाल मोर्चा काढणार आहोत आणि प्रतिमा प्रतिकात्मक असलेल्या ई व्ही एम मशीनची ई व्ही एम मशीनची अंत्ययात्रा काढणार आहोत. आणि ते सगळे अंत्ययात्रा तिथे महात्मा गांधींच्या पुतळ्यावर आल्यानंतर आम्ही त्या त्याला भराने येणार, असा आमचा शांततापूर्ण कार्यक्रम आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळ्यातील संथागार प्रतिष्ठानतर्फे doctor_babasaheb_ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं संथागार प्रतिष्ठानमार्फत दिले जाणारे आदर्श माता पुरस्कार वितरण आणि मुलींचे समुपदेशन या कार्यक्रमाचं आयोजन दिनांक सहा डिसेंबर रोजी काकासाहेब बर्वे कन्या छात्रालय येथे करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव doctor_babasaheb_ambedkar यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी यावर्षीचे आदर्श माता पुरस्कार डॉक्टर जितेंद्र निकुंभ यांच्या मातोश्री नलिनी भाईदास निकुंभ आणि प्राध्यापक अनिल दामोदर यांच्या मातोश्री द्वारकाबाई महादू दामोदर यांना देण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती स्वर्णिता महाले यांच्या विशेष व्याख्यानाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तसेच कार्यक्रमात गुणवंत प्राध्यापक बंधू भगिनींचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. पुरस्कार वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी वेस्ट खानदेश दलित शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष महेंद्र निळे हे होते, तर प्रमुख पाहुणे कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश स्वर्णिता महाले या होत्या. कार्यक्रमासाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक विलास चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर विनोद उपरवट, सचिव प्राध्यापक डॉक्टर राजेश मकासरे, प्राध्यापक डॉक्टर रमेश अहिरे, प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ सोनवणे, प्राध्यापिका डॉक्टर प्रीती वहाणे, प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाकोडे, प्राध्यापक डॉक्टर महेंद्रकुमार वाढे, प्राध्यापक डॉक्टर संजय गोडसे, प्राध्यापक डॉक्टर ललित संदानशिव, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र नगराळे यांनी अथक परिश्रम घेतले. याप्रसंगी विद्यार्थी, विद्यार्थिनी व निकम आणि दामोदर परिवारावर प्रेम करणारे तसेच संथागार प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.
अनैतिक व्यापारामध्ये सुद्धा ह्या मुलींना विकण्यात येतं. अनैतिक व्यापार म्हणजे काय की यांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन त्यांना वेश्या व्यवसायाला लावण्यात येतं किंवा जे अश्लील सिनेमे बनवले जातात त्यांच्यामध्ये सुद्धा ह्या मुलांचा वापर केला जातो. किंवा भीक मागण्यासाठी सुद्धा आपण पाहतो की भीक मागायला सुद्धा ह्या मुलांना वापरण्यात येतं. मग अशा वेळेला लोकांनी त्यांना भीक द्यावी, मग एखाद्याचा हात पाय जाय जायबंदी करणं, त्याला अपंग करणं, अशाही गोष्टी केल्या जातात. म्हणूनच स्वातंत्र्य आणि स्वैराचार याच्यामधली एक जी बारीक रेषा असते ना, त्याची आपल्याला जाणीव असायला पाहिजे. आपल्याला आईवडिलांचा कितीही राग आला आणि अनोळखी व्यक्ती आपल्याला कितीही सहानुभूती जरी दाखवत असली तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपली सगळ्यात जास्त काळजी ही फक्त आपल्या आईवडिलांना असते. ते रागवतात तरी कशासाठी रागवतात आपल्याला? तुमचं चांगलं व्हावं, तुम्ही चुकीच्या मार्गावरनं जाऊ नये ही त्यांना काळजी असते म्हणून ते रागवतात. तुम्ही काय चुकलं किंवा एखादी चुकीची गोष्ट तुम्ही केली तर शेजारी येतो का रागवायला? नाही, कारण त्यांना तुमची काळजी तुमच्या आईवडिलांइतकी नसते. त्याच्यामुळे आईवडील जरी रागवले तरी त्यांच्यावर रागवून काहीतरी चुकीचं पाऊल उचलण्यापेक्षा आपण हा विचार करावा की त्यांचं हे रागवण्यामागचा उद्देश काय असावा. आता इथे पालक आणि शिक्षक पण आहेत. तर बराचसा काळ ही मुलं शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असतात, पण आजकाल काय झालेलं आहे, घरामध्ये सुद्धा मोबाईलमुळे संवाद कमी झालेला आहे. किती मुलं आहेत तुमच्या घरी आले की तुम्हाला तुम्ही त्यांना विचारता की आज शाळेत काय केलं किंवा आज कॉलेजमध्ये काय केलं किंवा आज तुझ्या ऑफिसमध्ये काय झालं, असं विचारतो का आपण?
आंबेडकरांचे जे कौटुंबिक वातावरण होतं, त्यांच्या चार आधीच्या पिढ्या ह्या लष्करामध्ये, ब्रिटिशांच्या लष्करामध्ये काम करत होत्या आणि त्यामुळे त्यांना शिक्षण घ्यायला थोडंसं सोपं गेलं. अन्यथा बाबासाहेबांना शिक्षण मिळालंही असतं की नसतं मिळालं याचा संशय मात्र आपल्या मनात आल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे आपल्या म्हणजे त्यांच्या आई भीमाई आपण म्हणतो, त्या भीमाईंचं सुद्धा माहेर जे होतं त्यामध्ये मेजर धर्मा मुरबाळकर नावाचं एक कुटुंब होतं, त्यांच्या या कन्या, आणि ते मेजर होते. त्यांचे सहाही भाऊ हे सुद्धा लष्करामध्ये होते. ते असं वातावरण बनल्यामुळे बाबासाहेबांना ते जे बाळकडू मिळायला पाहिजे होतं, एक तर शिस्तीचं कडकपणा आणि करारीपणा हा त्यांच्या स्वभावात तर होताच, पण हा त्यांच्यामुळे मिळाला असावा असं वातावरण त्यांना मिळालं आणि त्याच्यामुळे बाबासाहेब आपल्याला आपल्यासाठी काम करून गेले असं मला आजच्या प्रसंगी बाबासाहेबांच्या या सहा डिसेंबर महापरिवार mahaparinirvan दिनानिमित्त मला म्हणावं असं वाटतं. तर धुळ्यात सर्वांच्या समोर हा कार्यक्रम असा युनिक असा कार्यक्रम करण्यात आला आणि आईचं याची महत्ती काय असते याही असणारे आमचे प्राध्यापक प्रतिष्ठानचे सर्व प्राध्यापक तो जाणीवपूर्वक आज ठेवला. आणि विशेष म्हणजे ज्या ज्या मातेचा दोन मातेचा सत्कार केला अशा प्रसंगी एक लेडी ज्यांचं एक चांगलं योगदान या समाजामध्ये न्यायदानामध्ये आहे, ज्या कौटुंबिक न्यायालय त्यांनी चोवीस पंचवीस वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जाऊन करत प्रतिश ते न्याय देत असतात आणि त्या दृष्टीने प्रयत्नशील असतात. त्यांनी अतिशय छान संबोधनात्मक असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना आणि त्यांच्या पालकांना, प्राध्यापकांना केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आपण सर्व इथे आज जे बोलतो आहोत, जे ऐकतो आहोत, आपल्याला त्यांनी ह्या लेवलपर्यंत आणण्यासाठी तेव्हा जे प्रयत्न केलेले आज सुद्धा आपल्या कामी येत आहेत. यापेक्षा दुसरा आनंद कोणता असू शकतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या धम्माचाही मार्ग दिला, बुद्ध धम्माचा मार्ग याच्यासाठी दिला की ज्यामध्ये माणूस हा धर्मासाठी नाही तर धर्म हा माणसासाठी आहे, याची जाणीव ठेवून त्यांनी आपल्या समोर हा बुद्धाचा स्वच्छ असा सरळ मार्ग आपल्याला दिला आणि त्याचं पालन आपण करावं. अशा प्रसंगी या दोन मातेंचा जो प्रयत्न त्यांनी आयुष्यभर केला, अनेक फॅमिली त्यांच्या मुलांच्या, नाता नातूंच्या, नातींच्या निर्माण केल्या, हे केवळ बाबासाहेब आंबेडकर होते म्हणूनच झालं.
या या कार्यक्रमास प्रमुख अतिथी हस्ते आजचा सोहळा इथे आपण साजरा होत. त्या कार्यक्रमाच्या प्रमुख परिणिता महाले मॅडम त्याचप्रमाणे उपस्थित आहे ॲडव्होकेट अध्यक्ष संघ dhule मुखर्जी प्राचार्य डॉक्टर ही डॉक्टरांची प्राचार्यांची आहे की प्रकारची हा कन्फ्युजन दूर.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिनी सायंकाळी dhule तालुक्यातील कापडणे गावात जुना राजवाडा इथून जुना दरवाजा चौक, झेंडा चौक, सुतार चौक असे करीत doctor_babasaheb_ambedkar यांच्या पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढून समाज बांधवांनी अभिवादन केलं. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील doctor_babasaheb_ambedkar यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व समाज बांधवांनी सकाळी देखील doctor_babasaheb_ambedkar यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सोबतच सायंकाळी जुना राजवाडा येथून सर्व लहान मुले, मुली, महिला, पुरुष यांनी हातात कॅन्डल घेऊन हा कॅन्डल मार्च काढला. कॅन्डल मार्च सुरुवात झाल्यापासून तर बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी असा जयघोष करण्यात येत होता. कॅन्डल मार्च पुतळ्याजवळ पोहोचल्यानंतर सोनगीर police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक सचिन कापडणीस यांनी doctor_babasaheb_ambedkar यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सोबत तंटामुक्ती अध्यक्ष नवल अण्णा पाटील, माजी सरपंच भटू पाटील, सामाजिक कार्यकर्ते जिभाऊ ठेकेदार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पुष्पहार अर्पण केल्यानंतर सर्वांनी सामुदायिक त्रिसरण पंचशील ग्रहण करून doctor_babasaheb_ambedkar यांना अभिवादन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रफुल्ल भामरे, सिद्धार्थ बागुल, रवींद्र भामरे, विनोद भामरे, रमेश भामरे, संतोष भामरे, प्रणव बच्छाव, मधुकर भामरे, भूषण ब्राह्मणे, विनोद मोरे, हेमकांत भामरे, सचिन मोरे, मनोज भामरे इत्यादी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाला समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय घटनेचे शिल्पकार doctor_babasaheb_ambedkar यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाणानिमित्त आपले सोनगीरचे पी आय कापडणीस साहेब व बौद्ध बांधव यांच्या उपस्थितीत आपण कॅन्डल मार्च सालाबादाप्रमाणे आणि गावातील परदेशी नागरिक यांच्या विशेष उपस्थितीत आपण महापरिनिर्वाण आपण साजरा करीत आहोत. तरी आपण या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित दाखवली. मी यांचं सदस्य आभारी आहे.
सर्वांना सप्रेम जय भीम.
doctor_babasaheb_ambedkar यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सालाबादाप्रमाणे कापडण्याच्या सर्व समाज बांधवांच्या मार्फत कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आलेले होते. जुना राजवाडा, जुना दरवाजा चौक, झेंडा चौक, सुतार चौक करत doctor_babasaheb_ambedkar यांच्या पुतळ्याजवळ सर्व समाज बांधव, लहान मोठे, महिला कॅन्डल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या सोनगीर police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक माननीय सचिनजी कापडणीस सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सदर कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि सर्व समाज बांधवांनी सामुदायिक त्रिसरण पंचशील ग्रहण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामुदायिक श्रद्धांजली वाहिली. या विद्येच्या महासागराला पूर्ण भारतभर नाही तर इतर देशात देखील अभिवादन केले जाते. त्याचप्रमाणे या कापडणे क्रांतिकारी गावात देखील आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने अभिवादन केले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील दत्त मंदिर परिसरात वास्तव्यास असलेले शशिकांत येवले हे निष्णात ज्योतिषशास्त्रात पारंगत आहेत. नुकतीच त्यांना ज्योतिष वेद वेदांग लोकमान्य वराह मिहीर ज्योतिष मुक्त विद्यापीठाच्या वतीनं ज्योतिर्विद्या वाचस्पती ही मानाची पी एच डी पदवी प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. नंदकिशोर जकातदार, कुलगुरू आनंदकुमार कुलकर्णी, ॲडव्होकेट मालती शर्मा यांच्या हस्ते येवले यांचा गौरव करण्यात आला. यापूर्वी येवले यांना दोन हजार वीसमध्ये होराभूषण ही पदवी बहाल करण्यात आली आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शिल्पनिदेशक म्हणून अडतीस वर्षे सेवा केल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये शशिकांत येवले हे सेवानिवृत्त झाले. एकोणीसशे नव्वदपासून त्यांचा ज्योतिषशास्त्र विषयात अभ्यास सुरू होता. त्यांनी महाराष्ट्र ज्योतिष परिषद mumbai यांच्याकडून ज्योतिष विशारद, प्रवीण पंडित, शास्त्री या विषयांचा अभ्यास पूर्ण केला. तसेच सुनील गोंधळेकर ठाणे यांच्याकडे नक्षत्रम, प्रवीण नक्षत्र भास्कर, नक्षत्रभूषण, नक्षत्र शिरोमणी आणि नक्षत्र अलंकार पदवी संपादित करीत कृष्णमूर्ती ज्योतिष पद्धतींचा अभ्यास पूर्ण केला. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा योग शिक्षकाचा अभ्यासक्रम देखील दोन हजार वीसमध्ये त्यांनी पूर्ण केला. योग प्राणायाम विद्या, रेकी हिलिंगचा देखील त्यांनी अभ्यास पूर्ण केला. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाकडून पदवी, पदव्युत्तर पदवी संपादित केली आहे. International Astrology Federation in America Research ऑर्गनायझेशनची त्यांना लाईफ टाईम मेंबरशिप मिळाली आहे. त्यांच्या प्रबंधांवर त्यांना इंडो थायलंड ज्योतिष award, Purohit award, Maharshi Agasti award, Thai Shri Buddha Maharshi award देण्यात आले आहेत. नुकतीच कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाची वास्तुविशारद पदवी संपादित केली आहे. हस्तरेखाशास्त्रातील निपुणतेसाठी सामुद्रिक पंडित व सामुद्रिक शास्त्री अवॉर्ड देण्यात आले आहेत. तसेच त्यांचा अंकशास्त्र, कवडीशास्त्र, लाल किताब, जेमिनी ज्योतिष, मुद्राशास्त्र, मंत्रशास्त्र, कथाकार, भागवत, देवी भागवत, रामकथा यांचा भागवत विद्यापीठ पुणे येथे अभ्यास पूर्ण झाला आहे. त्यांना आतापर्यंत विविध सामाजिक संस्थांकडून विविध पुरस्कारांनी गौरविण्यात आलं आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.